योग ही भारतानं जगाला दिलेली देणगी आहे. गेल्या 10 वर्षांपासून दरवर्षी 21 जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केला जातो. याच निमित्त पुण्यातील पाषाण येथील लोकसेवा ई स्कूल आणि ज्युनियर कॉलेजमधील इरा किनेस्थेटिक डे केअरमध्ये जागतिक योग दिन उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी सूर्यनमस्कार, प्राणायाम, एरोबिक्स तसेच विविध योगासने सादर केली. इरा किनेस्थेटिक डे केअरमध्ये वर्षभर विद्यार्थ्यांकडून योगासनांचा सराव करून घेतला जातो आणि त्याचेच फलित म्हणून आज योग दिनी विद्यार्थ्यांनी उत्तम योग सादर केले. लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम करण्यात आला. तसेच डे केअर सेंटरच्या प्रभारी नेहा अभ्यंकर, समन्वयक चैताली दाभाडे व अनिता सिंग यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला.